नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिषेक ठिगळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो combine mentor official मध्ये. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेनं वाट बघत होता अशी आपली कंबाईन गट ब आणि गट क यासाठीची पूर्व परीक्षेची टेस्ट सिरीज आम्ही सगळेजण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर त्या टेस्ट सिरीज विषयी डिटेल माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची आपण तुम्हाला माहिती देणार आहे. टेस्टमध्ये किती पेपर असतील, टेस्ट पेपर कसा तयार केलाय, कोणी कोणी ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आणि या टेस्ट सिरीजचा तुम्हाला काय फायदा होईल आणि टेस्ट सिरीजचं जे टाइम टेबल आहे आपण या शेवटच्या स्लाइडमध्ये याच्या दिलेला आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित बघा, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर कुठलंही मनामध्ये शंका नको. तरी तुमच्या काही शंका असतील तरी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या आम्हाला विचारू शकता आणि आमच्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स तर तुमच्याकडे आहेतच. तर चला मी टेस्ट सिरीज च्या विषयी एकदम बेसिक पासून तुम्हाला डिटेल माहिती देतो आणि त्यावरून तुम्हाला कळेल की या टेस्ट सिरीज मध्ये आम्ही किती मेहनत घेतलेली आहे. तर मी अभिषेक ठिगळे, ही टेस्ट सिरीज सगळ्यात पहिल्यांदा जशी स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीनं ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तर चला एक एक गोष्टीसाठी जाऊ. गट ब आणि गट क साठीची पूर्व परीक्षेसाठीची टेस्ट सिरीज आपली असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आपल्या मनातले जे प्रश्न असतात त्यांची उत्तर आम्ही तुम्हाला घेऊन येतो. सगळ्यात पहिला प्रश्न काय आहे, टेस्ट पेपर का सोडवायचे? तर माझं पण पहिल्यांदा हेच म्हणणं असतं की आपल्याला पीवाय क्यूच बेस पकडायचं, पण पीवाय क्यू सॉल्व्ह करून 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 आपले ते एवढे पाठ झालेले असतात, तुम्ही प्रश्न बघितला की उत्तर सॉल्व्ह करता, मग तुम्हाला वेगळं काहीतरी तुमचं नॉलेज चेक करण्यासाठी काहीतरी हवंय, तर त्यासाठी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. तर टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून होतं काय, पहिल्यांदा तर चुका सुधारण्यासाठी ज्या गोष्टीला आपण सिली मिस्टेक म्हणून ऐन मोमेंटला म्हणजे डी डे म्हणतो आपण, पेपरच्या दिवशीचा दिवस, त्या दिवशी ज्या चुका करतो आपण, सिली मिस्टेक करतो आणि परत रडत बसतो, जर त्या तुम्हाला करायच्या नसतील तर त्यासारख्या वातावरण तुम्हाला पाहिजे, त्या वातावरणात तुम्ही त्या लेवलचा पेपर सोडवला पाहिजे, तर मग तुम्हाला ते नवीन वाटणार नाही पेपरच्या दिवशी. म्हणून प्रश्न नीट वाचून सिली मिस्टेक टाळून चुका सुधारायच्या असतील तर टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे. दुसरं, अभ्यास कुठे कमी पडतोय याची जाणीव होण्यासाठी टेस्ट सिरीज सोडवतो. एखादा टॉपिक आपला चांगला असतो, एखादा कच्चा असतो, त्याच्यावरून आपल्याला कळतं कुठल्या टॉपिकची जास्त तयारी करायची आणि कुठल्याला आपण जाता जाता बघितलं तरी चालतंय, म्हणजे आपण कशात कमी आणि कशात जास्त आहे हे जर तुम्हाला माहित करायचं असेल तर त्यासाठी अभ्यास कुठे कमी पडतोय आणि त्याच्यावर आपल्याला फोकस करायचं, त्याच्यावर जोर द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे. तिसरं, टाइम मॅनेजमेंट, बरोबर ना? गणिताचा शिक्षक आहे मी, हा, आणि काय होतंय आता, सर मला सगळे येत होतं, किती मेसेज येतात मला, तुम्ही स्वतः पण एखादा केला असेल, सर मला सगळे येतो पण वेळच नाही पुरला हो. मी तुम्हाला नेहमी म्हणतो की आता बाबा तुम्हाला किती येतंय हे महत्वाचं नाही, तुम्हाला किती लवकर येतंय हे महत्वाचं आहे, आणि ते फक्त सरावानं होणार आहे की बाबा तुम्ही साठ मिनिटात तुमचा मोबाईल बंद करून एकदम पेपर सारख्या वातावरणात जर तुम्ही पेपर दिला तर त्याची तुम्हाला एक प्रकारे आपण हे करू शकतो की बाबा आपली स्वतःला पारख करता येते की बाबा माझा पेपर किती वेळेत कव्हर होतोय. ठीक आहे, तर टाइम मॅनेजमेंटसाठी, आणि हे फक्त पेपरच्या प्रॅक्टिस नाही, ह्याला दुसरं काहीच नाहीये. तुमचा अभ्यास किती पण भारी असू दे, पण जर तुम्ही सराव नाही केला, टेस्ट सिरीज राहू दे, पण घरात बसून जर तुम्ही पेपर नाही सोडवले ना, वेळ लावून मोबाईल बंद करून, त्याशिवाय हे कळत नाही. ऍटलीस्ट तिथं तरी तुम्ही केलं पाहिजे, नाहीतर प्रॉपर एक्झाम हॉल सारख्या माहोलमध्ये बसून सुद्धा तुम्ही ते करू शकता. नंतर काय, सगळ्यात महत्वाचं, आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तुम्ही खूप अभ्यास करता, पण जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं तरच तुम्हाला बरं वाटतं. अभ्यास करून नेहमी सगळ्यांना चांगलंच वाटतं, पण जर एखादा त्याच्यावरचा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर तुम्हाला आलं तर ते अजून चांगलं वाटतं. मग या कारणासाठी यानं तुमचा जो आत्मविश्वास आहे तो खूप वाढू शकतो आणि त्याला प्रॅक्टिस शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तर टेस्ट सिरीज का सोडवायची, तर हे चार महत्वाचे रिझन आहेत टेस्ट सिरीज सोडवण्यासाठी, बरोबर. ह्याच्यापेक्षा वेगळं काय असणार आहे का नाही, आपण कुठे आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढचा अभ्यास करता यावा, तर यासाठी आपण टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या मनात काय येतो, सर काय असं तुमच्या टेस्ट सिरीज मध्ये काय आहे की आम्ही तुमची टेस्ट सिरीज जॉईन करावी? असं काय नाही की आमचीच टेस्ट सिरीज जॉईन करावी, पण आम्ही टेस्ट सिरीज मध्ये काय काय दिलंय हे आम्हाला सांगणं तुमचं, तुम्हाला सांगणं आम्ही भाग समजतो आमचा. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने एकूण आठ पेपर होणार आहेत. सगळी डिटेल माहिती होईल, ऑनलाईन कसं ऑफलाईन कसं, काही चिंता नाही. तुम्ही व्हिडिओ फक्त प्रॉपर व्यवस्थित बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तर ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही मोडमध्ये आपली टेस्ट सिरीज असणार आहे आणि त्याच्यामध्ये एकूण आपण आठ पेपर कॉम्प्रिहेन्सिव्ह डिझाईन केलेले आहेत. म्हणजे प्रॉपर आठ आयोगाचा जसा पेपर असतो त्याप्रमाणे आम्ही डिझाईन करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपले सब्जेक्ट वाईज टॉपिक वाईज असे पेपर नाहीयेत, प्रॉपर तो शंभर पेपरचा सेट, शंभर प्रश्नांचा सेट. प्रत्येक पेपर मराठी आणि इंग्लिश भाषेत आहे. प्रत्येक पेपर मराठी आणि इंग्लिशमध्ये आहे. म्हणजे जसं आयोगाप्रमाणे असतं की फक्त मराठी पण दिलंय आणि खाली इंग्लिश पण दिलंय, त्या पद्धतीनेच आपण पेपरची रचना केली आहे. फक्त मराठी मराठी काही उपयोगाचं नाहीये, कारण एखादी पॉलिटीची टर्म आपल्याला इंग्लिशमध्ये पण माहित पाहिजे, तर आपण तसं ट्रान्सलेट केलेलं आहे, किंवा ट्रान्सलेट म्हणण्यापेक्षा प्रॉपर तो प्रश्नच बनवलेला आहे. टर्मिनॉलॉजी तुम्हाला सेम पॉलिटिक्स दिसेल. गणिताचा प्रश्न बनवताना मी तशी काळजी घेतलेली आहे की बाबा गणिताच्या टर्म असतील, नाहीतर गुगल ट्रान्सलेट काहीही करून टाकतं ट्रान्सलेशन, त्यामुळे हे मॅन्युअली ट्रान्सलेट केलेले प्रश्न असतील. ठीक आहे, तर मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषांमध्ये प्रश्न असणार आहेत आणि आयोगाच्या चौकटीत. ठीक आहे, आयोगाच्या चौकटीत म्हणजे काय, आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे. म्हणजे मी माझ्या प्रश्न सोडवताना, प्रश्न तयार करताना काय विचार केलाय की बाबा आयोगाला अशा पद्धतीचा एक प्रश्न आलाय तर तोच प्रश्न फिरवून आपल्याला कसा तयार करता येईल, असे आम्ही आठ पेपर मधील शंभर प्रश्न म्हणजे आठशे प्रश्न सर्व शिक्षकांनी असेच तयार केले की आधी आयोगाचे पाच सहा वर्षाचे पेपर बघितले मागचे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे, आणि त्यानुसार मग आपला प्रश्न कसा तयार होईल त्या पद्धतीने आपण तयार केलेला आहे. त्यालाच आम्ही काय म्हणतोय, आयोगाच्या चौकटीप्रमाणे आपण प्रश्न तयार केलाय किंवा आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे.
परत टेस्ट पेपरमध्ये ज्या टॉपिकवर प्रश्न आहेत त्याच टॉपिकवर आयोगाच्या पेपरला प्रश्न दिसतील. तर असं का म्हणतोय, जे आम्ही सतरा ते चोवीस पेपर बसून अनालिसिस केले प्रॉपर, की बाबा ज्या ज्या टॉपिकवर आयोग प्रश्न विचारते त्या त्या टॉपिकवरच आपल्याला जायचं. बऱ्याचदा काय होतं, आपण अव्वाच्या सव्वा काय तर वाचून ठेवतो आणि त्याच्यावर प्रश्न येत नाही, मग आपण आणि ज्याच्यावर येतो ते वाचलेलं नसतं किंवा ते कमी वेळ वाचलेलं असतं आपण. त्यामुळं ज्यावर फोकस केला आयोगानं त्यावरच. जर चुकून एखाद्या टॉपिकवर एकच प्रश्न विचारलाय कधीतरी, उगाच त्याच्यावर आपण पण फापट पसार नाही केला. जे आयोगाचे आवडते टॉपिक आहेत ज्याच्यावर प्रश्न रिफ्लेक्ट करतो आयोग, त्याच्यावरच आपण प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ह्या टेस्ट मधले जे प्रश्न असतील तर त्याच टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला आयोगामध्ये सुद्धा दिसतील. बरोबर. स्पष्टीकरण व्हिडिओ स्वरूपात होईल असं लिहिलेलं आहे. आणि आपल्या टेस्ट सिरीजचा सगळ्यात चांगला मुद्दा म्हणजे हाच स्पष्टीकरण. फक्त टेस्ट सिरीज द्यायची म्हणून दिली मग तर काय झेरॉक्स सेंटरला पण पेपर मिळतात, तर तसं नाही. ठीक आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं सगळ्यात खास वैशिष्ट्य जर मी म्हणत असेल तर ते असणार आहे व्हिडिओ एक्सप्लेनेशन. मी बऱ्याचदा बघितलेलं आहे पंधरा पंधरा मिनिटात एक्सप्लेनेशन करतात एक एका सब्जेक्टचं. मी स्वतः अनुभवलेलं आहे. अरे काय कळणार आहे मग, एक्सप्लेनेशन नसेल ना तर काही उपयोग नाही. आणि विद्यार्थ्यांच्यासाठी पण सांगतो, जे मुलं फक्त पेपर देतात आणि एक्सप्लेनेशन बघत नाही, टेस्ट सिरीज लावून तर काय फायदा मग. टेस्ट सिरीज लावायचीच ह्याच्यासाठी की एक्सप्लेनेशन. तर आपल्या इथे प्रत्येक सब्जेक्टचं प्रत्येक शिक्षकानं एक एक तास एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे, म्हणजे पंधरा प्रश्नाचं. म्हणजे त्याच्यात असं नाही की आम्ही फापट पसार शिकवतोय, पण एखादा प्रश्न आम्ही घेतला तर त्याच्या आजूबाजूचं सगळं समजावून सांगतोय, जेणेकरून थोडक्यात त्या टॉपिकची रिव्हिजनच. आता माझ्या विषयाचं बोलायचं झालं तर मी एखादा ऍव्हरेजचा टॉपिक घेतला तर त्यात आधी ऍव्हरेजची कन्सेप्ट समजावले मी आणि मग तो प्रश्न सोडून दाखवलाय. असं आपण polity, history, geography, economy, current affair, environment जे काही सब्जेक्ट असतील त्या सगळ्यांचं आजूबाजूचं सगळं एक्सप्लेन करून आपण एक्सप्लेनेशन घेतोय. त्यामुळं प्रत्येक पेपरचं एक्सप्लेनेशन प्रत्येक विषयाचं एक एक तास, म्हणजे जर सात विषय असतील तर सात तास एक्सप्लेनेशन आहे आपलं. एक सहा तास, सात तास, कधी आठ तास असं होईल ते त्या त्या पेपरच्या दर्जानुसार. बरोबर. सगळे पेपर आहेत तर काय एकदम सोपे काढलेत, एकदम अवघड काढलेत असं काही नाही. आयोगाची लेवल बघितली, आयोगाची लेवल प्लस वन किंवा आयोगाची लेवल प्लस टू, आयोगाच्या लेवल प्रमाणे अशा पद्धतीने आपण प्रश्नांची रचना केलेली आहे की जेणेकरून तुम्हाला वेगळं काय वाटू नये, त्याच धर्तीचा पेपर तुम्हाला समोर असावा. आणि हे एक्सप्लेनेशन काय तुम्ही एका दिवसात बघणं गरजेचं आहे का? फॉर एक्झाम्पल आपला पेपर चोवीस ऑगस्टला सुरू होतोय, चोवीस ऑगस्टला आम्ही व्हिडिओ एक्सप्लेनेशन टाकले तर त्यानंतर काय एका दिवसात बघा का? नको, दोन विषयाचे बघा, परत दोन विषयाचे, तीन दिवसात संपवा एक्सप्लेनेशन. कारण सात तास प्रत्येक प्रत्येक टेस्टचं डिस्कशन सात तास आहे, कोणी नाही घेत. तुम्ही दाखवा मला की सर सात सात तास डिस्कशन घेतले, कोणी नाही. आणि उगाच फापट पसारा नाही हे पण सांगतोय, त्या त्या प्रश्नाचं सगळं आम्ही ओव्हरऑल कव्हर केलेलं आहे. ओके, त्यामुळे मी या पॉइंटला आपल्या टेस्ट सिरीजचा सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणतो. तुम्ही जे रिव्हिजन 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 म्हणता ना लास्ट डेची, आपल्या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन हीच तुमची रिव्हिजन. हे तुमच्या पहिल्या टेस्टच्या डिस्कशनलाच तुम्हाला कळून जाईल की किती आम्ही डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे.
बघा, एक रिव्हिजन होईल याची काळजी घेतलेली आहे. टेस्ट पेपर मधून आयोगाची प्रश्न विचारण्याची पद्धत कळेल, आयोग कशा पद्धतीचा प्रश्न विचारते त्यानुसार तुम्हाला ती गोष्ट कळून जाईल. ठीक आहे, आणि अभ्यासाला योग्य दिशा मिळेल. उगाच चुकीचं काही वाचायचंच नाही, ज्या टॉपिकला महत्व आहे त्याच टॉपिकवर आपण काम करायचं. नंतर प्रत्येक पेपर तुम्हाला निकालाच्या दिशेने घेऊन जाईल. फक्त तुम्हाला काय करायचंय, प्रामाणिकपणे पेपर सोडवायचा आणि प्रामाणिकपणे ते डिस्कशन बघायचं. तुम्ही प्रामाणिक राहा, आमचे कष्ट आम्ही प्रामाणिक कसे आहेत ते तुम्हाला पेपरमध्ये खरंच समजून जाईल की बाबा किती वेळ लावला आम्ही एक एक पेपर डिझाईन करायला, एक एक प्रश्न सेट करायला, हे सगळं तुम्हाला कळून जाईल. फक्त तुमचं प्रामाणिकपणे कष्ट करायचं, तळमळीनं पेपर सोडवायची तुम्हाला गरज आहे आणि मेन म्हणजे एक्सप्लेनेशन बघायची तुम्हाला गरज आहे. परत टेस्ट पेपरमुळे तुमचा आत्मविश्वास शेवटपर्यंत टिकून राहील अशी खात्री. आम्ही डिझाईन करताना कसं केलं माहितीये का, पहिले तीन पेपर जरासं तुम्हाला जागा करायला की बऱ्यापैकी ओके अभ्यास केला पाहिजे बरं का आता जर हवेत असाल तर. नंतरचे तीन पेपर आहेत ना ते एकदम हा ठीक आहे आता जरा कॉन्फिडन्स वाढायला लागलाय. आणि शेवटचे दोन पेपर आहेत ना ते प्रॉपर आयोगाच्या लेवल प्रमाणे असतील की त्याच्यात जेवढे मार्क तेवढेच दोन प्लस मायनस टू मार्क तुम्हाला फायनलला येणार. अशा पद्धतीनं आम्ही तर तयार केलेलं आहे की बाबा की हा असा प्रश्न आलाय का, आपण अजून कसा तयार करू शकतो, एवढा विचार केलेला आहे. कारण प्रत्येक सब्जेक्टला वेगवेगळे शिक्षक आहेत, सगळ्यांनी एकदम व्यवस्थित वेळ देऊन सगळे प्रश्न तयार केलेले आहेत. पुढे जाऊ आपण. थोडक्यात आपल्याला करायचं काय टेस्ट सिरीज म्हणून, तुमचा पेपरच्या दिवशीपर्यंत कॉन्फिडन्स हाय ठेवायचा आहे, जेणेकरून सोपे प्रश्न तर तुम्हाला सुटतीलच, पण अवघड प्रश्न सुद्धा तुम्हाला लगेच क्लिक होऊन जातील. एवढंच आपलं टार्गेट आहे ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. काय साध्य करायचंय तर हे गोष्ट साध्य करायची. पुढे जाऊ आपण. टेस्ट पेपर कोणी सोडवायचे, पुढचा प्रश्न, टेस्ट पेपर कोणी सोडवायचे, तर कोणी सोडवायचे सगळ्यात पहिल्यांदा ज्याला पास व्हायचं त्यांनी. दुसरं काय, ज्याला कॉन्फिडन्स येत नाही त्यांनी. तिसरं काय, मार्क वाढवायचे त्यांनी, सिली मिस्टेक टाळायचे त्यांनी. त्याच गोष्टी आहेत बघा, ज्याचं टाइम मॅनेजमेंट होत नाही ते सरावानच होणार आहे, म्हणजे टेस्ट पेपर त्यांनी दिलेच पाहिजेत. दुसरं, अभ्यास करूनही आत्मविश्वास येत नाही. बऱ्याचदा काय होतं बघा, लक्ष्मीकांत वाचत असतो आपण किंवा कोळंबे सरांचं पुस्तक वाचत असतो आपण, पुढची लाईन सुद्धा आपल्याला पाठ असते, होते की नाही? पण जर तोच त्याच्यावरच जर आपल्याला प्रश्न विचारला तर मग कन्फ्युज होतो आपण. तर तसं काय होतं, कधी कधी पुस्तक वाचणे एका लिमिट पर्यंत ओके असतं, पण नंतर नंतर पुस्तक वाचणं पण हे होऊन जातं. मग आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग करतो, उलट करतो, आधी पीवाय क्यू बघतो, मग न येणाऱ्या गोष्टी पुस्तकात बघतो. सेम तेच तुम्हाला करायचंय. ठीक आहे की बाबा अभ्यास करून पण जर आत्मविश्वास येत नसेल तर टेस्ट सिरीजनं तुम्हाला उलट रिव्हर्स इंजिनिअरिंग करून तुम्हाला सगळं होऊन जाईल. छोट्या छोट्या चुका होत असतील, आणि छोट्या चुका कुठल्या, एकतीसचा गोल बत्तीसला केलाय, तेहतीसचा गोल सदतीसला केलाय, काय जे तुमचं असेल ते, तसं तर व्हायलाच नाही पाहिजे. ठीक आहे, पण ते होत असेल का होतं, डायरेक्ट जाऊन पेपरलाच बसतो, मग त्यामुळे तशा गोष्टी होतात. जर तसं कराय व्हायचं नसेल तर एक सराव जर आधी केला आपण, घरात बसून जरी केला तुम्ही ओ एम आर शीट करून, तरी ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं होऊन जाईल. छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्यात. आणि आयोगाच्या वेळी प्रेशर येत असेल किंवा भीती वाटत असेल तर जर तुम्ही रोज एका शाळेत जाऊन पेपर देताय किंवा तुम्ही घरात मोबाईल बंद करून पेपर देताय, असं जर तुम्ही रोज करत असाल आठ दिवस, ठीक आहे, आठ रविवार, तर तो जो परीक्षेचा रविवार आहे आपला नोव्हेंबर मधला, ठीक आहे, त्यावेळी तुम्हाला वेगळं असं काही वाटणार नाही. तुम्हाला ते युज टू असेल, कारण तुम्ही आजपर्यंत ते केलेलं आहे आठ रविवार मागचे, बरोबर. मग तुम्हाला ते आयोगाच्या त्या दिवशी, पेपरच्या दिवशी, त्या दिवशीचं जे टेन्शन असतं, प्रेशर असतं, तर ते तुम्हाला एकदम साधं वाटेल, अरे हे आपलं नेहमीच आहे, असा एक फील मनात तयार होतो. सगळ्या गोष्टी मनाचाच आहे, काय सगळ्यांना सिलेबस तोच आहे, एक्झाम तीच आहे, प्रश्न तेच आहे, तरी पण काही लोकांना प्रेशर येतं, काही लोकांना नाही. सगळा प्रश्न असतो प्रॅक्टिसचा. ज्यांना प्रॉपर प्रॅक्टिस केलं त्यांना ते नॉर्मलच वाटतं. एकतर अभ्यास चांगला झाला तर काहीच फरक पडत नाही, नंतर तुम्ही प्रॅक्टिस पण केलं मग तर अजून चांगलं, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत पेपर कोणी सोडवावं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आयोगाच्या पेपरमधील चुका टाळायच्या आहेत, त्यांनी टेस्ट पेपरची प्रॅक्टिस करणे अनिवार्य आहे. जर तुम्हाला आयोगाप्रमाणे सेम तसा पेपर मिळत असेल, त्याच फॉर्मॅटमध्ये, त्याच फॉन्टमध्ये व्यवस्थित वाटत असेल, तर ते नवीन काही वाटत नाही. जे आतापर्यंत मी बोललो तेच ह्या शेवटच्या वाक्यात सांगितले. सिली मिस्टेक व्हायचं कारण काही नवीन ठिकाणी गेलो की सिली मिस्टेक होते, ठीक आहे. तर ती टाळायची असेल तर तुम्ही पेपर देऊ शकता. पुढे टेस्ट सिरीज कशी जॉईन करायची, दोन प्रकारे आपण टेस्ट सिरीज कंडक्ट करतोय, दोन मोडमध्ये. एक आहे ऑफलाईन मोड, दुसरा आहे ऑनलाईन, बरोबर. ऑनलाईन टेस्ट सिरीज कशी जॉईन करायची, ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी तुम्हाला COMBINE MENTOR OFFICIAL app download करायला लागेल. ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण टाकलेलं आहे त्याची लिंक वगैरे, ठीक आहे. मग ते ऍप डाउनलोड केल्यानंतर तिथं तुम्हाला एक ठराविक तारखेला आपण तिथं ती सगळी साईट ओपन करणार आहे, तिथं तुम्ही एनरोल करू शकता फी पे करून, ठीक आहे. आणि त्याच्यावरच तुम्हाला काय होणार, मग त्याच्यावर तुम्हाला जर अकरा ते बारा पेपर आहे चोवीस ऑगस्टला, पहिला पेपर आपला चोवीस ऑगस्टचा आहे, अकरा ते बारा जर आपला पेपर असेल तर तिथं तुम्हाला दहा वाजता आपण ते ओपन होऊन जाईल तो पेपर ऑटोमॅटिक. मग तो तुम्ही डाउनलोड करायचा, प्रिंट मारून यायची, ओ एम आर ची पण प्रिंट मारायची तुम्ही, आणि त्याच्यानंतर प्रॉपर अकराला तुमच्या रूम मध्ये बसायचं. हे कोणासाठी सांगतोय, ऑनलाईन साठी, ठीक आहे, जे घरात बसून पुण्याच्या बाहेरचे आहेत त्या लोकांसाठी, ठीक आहे, किंवा ज्यांच्याकडे ऑफलाईनचं सेंटर नाही आपल्या ज्या शहरात त्यांच्यासाठी, की तुम्ही तो पेपर डाउनलोड करणे, ओ एम आर डाउनलोड करणे आणि अकरा वाजता प्रॉपर बसणे, mobile switch off, timer on फक्त किंवा फ्लाईट मोडवर टाकून, आणि मग नंतर पेपर सॉल्व्ह करायचा. प्रॉपर बारा झालं तर स्वतःच्या मनाला हात ठेवून तो बंद करायचा, जेवढं होईल तेवढं आपल्याला प्रगती करायची. पहिल्या पेपरवरून काय जग जिंकणार नाही आणि आपल्या टेस्ट सिरीजला टॉप केलं म्हणून काय आयोगाच्या पेपरला टॉप करणार नाही. त्यामुळे जे प्रामाणिक आहे ते प्रामाणिक, तिथं तसं करायचं. आणि मग बारा वाजून पाच मिनिटांनी तुम्हाला सगळ्याचं पहिल्यांदा आन्सर की अपलोड होईल आणि बारा वाजून पाच मिनिटांनंतर प्रत्येक विषयाचं व्हिडिओ डिस्कशन ऍपमध्येच तुम्हाला मिळून जाईल. कळालं ऑनलाईन वाल्यांचं? ठीक आहे. तर ऑनलाईन कुठे बॅच जॉईन करायची आहे, COMBINE MENTOR OFFICIAL app download करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला ती बॅच दिसेल आणि तिथून तुम्ही ती परचेस करून जॉईन करू शकता. सगळं तुम्हाला तिथं व्यवस्थित लिहून दिसेल, ठीक आहे. दुसरं ऑनलाईनचं झालं, आता ऑफलाईन.
ऑफलाईन, तर ऑफलाईनचं ऍडमिशन आपण असं डायरेक्ट जीपे फोन पेनच करणार आहे, पण ऑफलाईनचं ऍडमिशन तुम्हाला घर बसल्या नाही करता येणार, ते खूपच कन्फ्युजन होऊन जाईल, सगळं मॅनेजमेंट करायला ते अवघड पडेल. तर ऑफलाईनचं ऍडमिशन तुम्हाला एज्युकल्चरच्या म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये येऊन करायला लागणार आहे. एज्युकल्चर दुसरा मजला, मंत्री हाईट्स, दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळ, एबीसी चौक, पुणे. ठीक आहे, थोडक्यात एबीसी चौकापासून पन्नास ते शंभर मीटरवर अंतरावर आपलं ऑफिस आहे. आणि नियरेस्ट लोकेशन काय, वेलनेस फॉर एव्हर मेडिकल आहे तिथं, त्याच्या शेजारच्या गेटमधून तुम्ही तिथे येऊन ऑफलाईनचं ऍडमिशन करू शकता पुण्यातील विद्यार्थी. समजतंय? ठीक आहे. ऑफलाईन ऍडमिशनसाठी तुम्हाला ऑफिसला यावंच लागेल, दुसरा कुठलाही ऑप्शन नाही, कारण तुम्हाला जी रिसीट देणार आहे मी त्याच्याच याच्यावर तुम्हाला नंतर एंट्री मिळणार आहे. ठीक आहे, ते रिसीट म्हणजे रिसीटवरचा जो नंबर आहे तोच तुमचा रोल नंबर असणार आहे. तर यासाठी तुम्हाला एवढं कष्ट करावं लागेल. आणि मग ऑनलाईन टेस्टसाठी COMBINE MENTOR OFFICIAL हे ऍप तुम्हाला जॉईन करायला. आता ऑफलाईन मध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलं की मग तुम्हाला ऑफलाईन टेस्ट देता येईल, पण त्याचे सगळे लेक्चर्स आपले कसे असतील, ऍपवरच असतील COMBINE MENTOR OFFICIALच्या. तिथे तुम्हाला आम्ही एनरोल करून घेऊ, म्हणून ऑफिसमध्ये यायचंय ती सगळी प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी की तुम्हाला ऑटोमॅटिक ते ऍपमध्ये कशी एंट्री देता येईल वगैरे, त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला या आपल्या ऑफिसच्या पत्त्यावर यावं लागेल. ठीक आहे, पुढे जाऊ. आता ऑफलाईन ऑफलाईनची टेस्ट सिरीज कुठं असेल ही सगळी, तर पुण्यामधलं ऑफलाईनचं सेंटर आहे, पुण्यातलं केंद्र आहे ऑफलाईनचं आपलं, ते म्हणजे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं Ahilyadevi girls high school, R S S कार्यालयासमोर, शनिवार पेठ, पुणे. म्हणजे हे आपल्या ऑफिसच्या हार्डली चालत पाच मिनिटाच्या अंतरावर आहे आपल्या ऑफिस पासून. ठीक आहे, तर ह्याच्यावरून तुम्हाला लगेच कळून जाईल, आर एस एस कार्यालय सगळ्यांना माहित आहे, तर तिथून तुम्हाला लगेच कळून जाईल की डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं अहिल्यादेवी गर्ल्स हायस्कूल. मग इथं तुम्ही साडे दहा पासून परीक्षेला येऊ शकता. अकराचा पेपर आहे आपला, तर साडे दहा पासून तुम्ही इथं परीक्षेला येऊ शकता. आणि मग तिथंच तुमची परीक्षा एकदम व्यवस्थित आयोगाप्रमाणे कंडक्ट केली जाईल. प्रत्येक वर्गामध्ये सुपरवायझर असेल, तुम्हाला पेपर आधी बरोबर ते दोन मिनिटं आधी पेपर दिले जाईल, ओ एम आर शीट पाच मिनिटं आधी दिली जाईल, सगळं तुम्ही त्याच्यावर फील करून मग पेपर एकदम शांततेच्या वातावरणात तुम्हाला सोडवायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला तेच वातावरण फील करायचा एक चान्स मिळेल. ठीक आहे, तर ही असणार आहे ऑफलाईन साठीचं परीक्षा केंद्र. आणि तुम्हाला ऑफलाईन साठीचा ऍड्रेस तर मी तुम्हाला सांगितलाय, आणि ऑनलाईन तुम्ही डायरेक्ट ऍपमध्येच पेमेंट करून हे करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट आता टेस्ट सिरीजची फी. तर टेस्ट सिरीजची फी आपले आठ टेस्ट आहेत, तर त्याची ऑनलाईनची फी आपण ठेवलेली आहे सहाशे एकोणपन्नास रुपये आणि ऑफलाईनची फी आपण ठेवलेली आहे आठशे एकोणपन्नास रुपये. ही दोनशे रुपये एक्स्ट्रा फी फक्त याच कारणासाठी आहे की क्लासरूमचा खर्च, पेपर प्रिंटिंगचा खर्च, जे काय तुमचे सुपरवायझर असतील त्यांचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यासाठी ही दोनशे रुपये आपण एक्स्ट्रा फी ठेवलेली आहे. तुम्हाला समजू शकता तुम्ही एवढे मोठे आहात की बाबा ऑफलाईनची फी जास्त काय आणि ऑनलाईनची फी तेवढी काय. तर ऑनलाईनची फी असणार आहे सहाशे एकोणपन्नास आणि ऑफलाईनची फी असणार आहे आठशे एकोणपन्नास. आणि विद्यार्थी क्षमतेला सुद्धा एक लिमिट आहे. आपण शाळा जरी घेतली असली परीक्षा कंडक्ट करायला तर त्या शाळेची पण एक लिमिट आहे. ऑफलाईनची लिमिट आहे तीनशे विद्यार्थी फक्त.
ठीक आहे, ऑफलाईनची लिमिट आहे तीनशे विद्यार्थी फक्त. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल आणि जेव्हा आपली प्रोसिजर सुरू होईल, एक तारखेपासून सुरू होणार आहे प्रोसिजर, तर तेव्हा लवकरात लवकर कसं ऍडमिशन करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. म्हणून हा व्हिडिओ एक ते दोन दिवस तुम्हाला आधी आपण देतोय, कारण ह्याच्यावर आपल्या हातात पण काही नाही. त्यामुळे जेवढे लवकर तुम्ही ऍडमिशन घ्याल तेवढं लवकर तुम्हाला कन्फर्म सीट मिळून जाईल. आणि ऑनलाईनची आपली क्षमता आहे सहाशे विद्यार्थी, तर ऑनलाईन साठी पण आपण एक क्षमता ठेवलेली आहे सहाशे विद्यार्थी आणि ऑफलाईन साठी तीनशे विद्यार्थी. आणि हा अख्खा व्हिडिओ बघून सुद्धा तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्हाला इथं खाली आपण तीन नंबर दिलेले आहेत COMBINE MENTOR OFFICIAL. ठीक आहे, तर हा पहिला, दुसरा आणि तिसरा, या तिन्हीपैकी कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल करू शकता. जर तुम्ही ऑफलाईन ऍडमिशनसाठी येत असाल तर या नंबरला कॉल करा, हा आपला एज्युकल्चरचा नंबर आहे. ठीक आहे, आणि बाकीच्या सगळ्या अजून काही टेस्ट विषयी माहिती असतील तर तुम्ही ह्या दोन्ही नंबरला कॉल करू शकता. तर अशा पद्धतीनं आपली टेस्ट सिरीज कंडक्ट होणार आहे. आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक शिक्षकाने एक एक प्रश्न डिझाईन करताना भयंकर विचार केलेला आहे. बऱ्याचदा स्क्रॅप करून परत नवीन प्रश्न सुद्धा टाकलेला आहे, जेणेकरून वर खाली काही होऊ नये. ठीक आहे, तुम्हाला सेम टू सेम तोच फील यावा जो तुम्ही आयोगाचे पेपर देताना येता देताना येतो ना आपल्याला तोच त्या. आणि एक्सप्लेनेशन, तर मी हे एक्सप्लेनेशन एक्सप्लेनेशन सारखं का म्हणतोय, कारण खरंच माझ्याच आपल्याच क्लासरूम मध्ये ते घेतलेलं आहे सगळ्या शिक्षकांनी, त्यामुळे मला माहिती आहे प्रत्येक शिक्षकाने कितीदा ते रेकॉर्ड केलंय आणि कितीदा हे केलंय की तुमच्यापर्यंत एकदम भारी कंटेंट पोचावा. ओके, आणि आता जो आपला शेवटचा मुद्दा राहतो तो म्हणजे टाइम टेबल. तर हे असणार आहे आपल्या कंबाईन गट ब व गट क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस चं टाइम टेबल. तर यातला आपण चोवीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, सात सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, इथं मध्ये गॅप असणार आहे, पेपर आहे आपला अठ्ठावीस ऑगस्ट, अठ्ठावीस सप्टेंबर, ठीक आहे, नंतर पाच ऑक्टोबर आणि नंतर बारा ऑक्टोबर आणि सव्वीस ऑक्टोबर, अशा पद्धतीचा आपला सगळा ह्या टेस्ट सिरीजचा आढावा मी तुम्हाला आता ह्याच्यात सांगितला. मग हे जे काय असतील टेस्ट सिरीजची वैशिष्ट्ये ते मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तिथं फीज वगैरे पण आहे आणि तुम्हाला परीक्षेचं केंद्र सांगितलंय. ऑफलाईन पुण्यातील परीक्षेचं केंद्र आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं Ahilyadevi girls high school R S S कार्यालयासमोर, शनिवार पेठ, पुणे. आणि ऑनलाईन साठी तुम्हाला COMBINE MENTOR OFFICIAL हे ऍप डाउनलोड करावं लागेल आणि त्याच्यातून तुम्ही ऑनलाईन सुद्धा ते टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. पण तरीही तुम्हाला काही डाऊट असतील तर ह्याच्या खाली नंबर्स तर दिलेलेच आहेत सगळे, या तिन्हीपैकी कुठल्याही नंबरला इथं फक्त ऑफलाईन ऍडमिशनसाठी जर काय डाऊट असतील तर त्यासाठी हा तिसरा नंबर हा स्पेसिफिकली मी मेन्शन करतोय, बाकी इतर गोष्टींसाठी हे दोन नंबर तर तुम्हाला अवेलेबल आहेतच. या व्यतिरिक्त काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये मला विचारू शकता आणि तुमच्या डाऊटचं निरसन करू शकता. मी तुम्हाला एक खात्री मात्र नक्की देऊ शकतो, ही टेस्ट सिरीज सोडवल्यानंतर तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या नॉलेजमध्ये नक्कीच फरक पडणार आहे. आणि टेस्ट सिरीज फक्त सोडवली नाही तर टेस्ट सिरीजचं डिस्कशन बघितल्यानंतर तुमचा नक्की कॉन्फिडन्स वाढणार आहे की बाबा जे जे आपल्याला येत नव्हतं, जे जे आपल्याला रिव्हिजनची गरज होती ती टेस्ट सिरीजच्या एक्सप्लेनेशन मधूनच आपली होती.
तर एवढा कॉन्फिडन्स जर तुम्हाला वाढवायचा असेल तर डेफिनेटली टेस्ट सिरीज जॉईन करा. तुमचा एकही रुपया आणि एकही मिनिट वाया जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो. Thank you so much, all the very best.